सकाळी उठल्या उठल्या मोबाईलवर एक बातमी पाहिली आणि त्या बातमीमध्ये दिसलं की अजित पवारांना मोठा धक्का, अजित पवारांना सात आमदार सोडून गेले आणि सत्ताधारी पक्षामध्ये सहभागी झाले. आता अजित पवारच सत्तेमध्ये सहभागी झालेले आहेत, मग त्यांचे सात आमदार सोडून नेमके कोणत्या सत्ताधारी पक्षासोबत गेलेत असा देखील प्रश्न या ठिकाणी निर्माण झाला होता. जेव्हा बातमीची सत्यता तपासली, बातमी आतमध्ये जाऊन पाहिली तेव्हा समजलं ही बातमी नेमकी कुठली आहे, काय आहे आणि अजित पवारांना नेमका धक्का कशामुळं बसलेला आहे, नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, खरंच अजित पवारांना सात आमदारांनी धोका दिलेला आहे का, हेच आपलं सविस्तर या व्हिडिओमध्ये बघायचं. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता अजित पवारांना मोठा धक्का बसलेला आहे आणि त्यांचे सात आमदार त्यांना सोडून सत्ताधारी पक्षामध्ये सहभागी झालेले आहेत. आता अजित पवारच सत्तेमध्ये सहभागी झाले तर त्यांचे आमदार सोडून त्यांना कोणत्या सत्तेमध्ये सहभागी होणार आहेत असा प्रश्न जर तुम्हाला पडला असेल तर ही जी बातमी आहे ही आहे नागालँडची. नागालँडमध्ये दोन हजार तेवीसमध्ये विधानसभेच्या निवडणुका झाल्या होत्या आणि या विधानसभा निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सात आमदार निवडून आले होते आणि त्यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष हे sharad pawar होते. sharad pawar यांच्या नेतृत्वामध्ये नागालँडमध्ये निवडणुका पार पडल्या होत्या आणि अगदी तिसऱ्या नंबरची मतं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला म्हणजे शरद पवारांना मिळाली होती आणि त्यांचे त्या ठिकाणी आमदार देखील निवडून आले होते. पण मात्र जेव्हा नागालँडमध्ये निवडणुका झाल्या होत्या आणि त्या ठिकाणी एन सी पीचे म्हणजे शरद पवारांचे आमदार निवडून आले होते तेव्हा शरद पवारांनी बिनशर्त पाठिंबा भाजपला देऊ केला होता. आता भाजपने त्यांना पाठिंबा मागितला नव्हता, काही नव्हता, पण मात्र नागालँडमध्ये भाजपला बिनशर्त पाठिंबा शरद पवारांनी देऊ केलेला होता आणि इकडं भाजप भाजपला मात्र महाराष्ट्रामध्ये जोरदार विरोध केला होता. त्यानंतर राज्यामध्ये देशामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस दोन झाल्या, म्हणजे राष्ट्रवादी दोन झाल्या. राष्ट्रवादी शरद पवारांची अजित पवारांना मिळाली, अजित पवार हे आता राष्ट्रीय अध्यक्ष झालेले आहेत. त्यामुळं नागालँडमधले जे आमदार आहेत त्यांनी शरद पवारांची साथ सोडून अजित पवारांना साथ दिली होती आणि ते अजित पवार यांच्यासोबत राष्ट्रवादीमध्ये काम करत होते. मग आता नागालँडमधला जो सत्ताधारी पक्ष आहे एन डी पी पी या पक्षाचे जे नेते आहेत नेफ्यू रिओ यांच्या नेतृत्वामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या सात आमदारांनी सत्ताधारी पक्षामध्ये प्रवेश केला आहे आणि यामुळं आता अजित पवारांना एक मोठा धक्का बसलेला आहे. जर आपण पाहिलं तर राष्ट्रवादी काँग्रेस हा पक्ष शरद पवारांनी राज्याबाहेर वाढवला नाही, कारण की sharad pawar हे राष्ट्रीय नेते होते, देशभरामध्ये त्यांची ओळख होती, सगळ्या राज्यामधले नेते त्यांना ओळखतात. एवढ्या मोठ्या नेत्याला स्वतःचा पक्ष राज्याबाहेर नेता आला नाही असं देखील काही जण म्हणतात. पण मात्र शरद पवारांनी तो पक्ष नागालँडमध्ये नेऊन दाखवला, त्या ठिकाणी त्यांचे आमदार देखील निवडून आणून दाखवले. पण मात्र नागालँड, महाराष्ट्र हे दोन राज्य सोडले तर इतर गोव्यामध्ये, कर्नाटकमध्ये काही ठिकाणीसुद्धा निवडणुका राष्ट्रवादी काँग्रेसनं शरद पवारांच्या नेतृत्वामध्ये लढवलेल्या आहेत, पण मात्र त्यांना फारसं काही यश त्या ठिकाणी मिळालेलं नाही. आता इकून तिकून नागालँडमध्ये जे काही मतदान मिळालं होतं, जे काही आमदार निवडून आले होते ते आता सत्तेमध्ये सहभागी झालेले आहेत आणि अजित पवारांची साथ त्यांनी सोडलेली आहे. आता ज्या पद्धतीनं पवार साहेबांनी पक्ष वाढवला होता, देशभर नेला होता, त्याच पद्धतीनं आता अजित पवार ते पद सांभाळतील का आणि राज्यासह इतर राज्यामध्ये पक्षाची भरभराट करतील का, असे वेगवेगळे प्रश्न या ठिकाणी निर्माण होतात. आता ज्या पद्धतीने हे संपूर्ण प्रकरण घडलंय त्या पद्धतीनं अजित पवार पुन्हा एकदा त्याच पद्धतीनं विविध राज्यामध्ये त्यांचे आमदार निवडून आणू शकतात का? तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा.